बघ इकडे, इकडली लिफ्ट आहे बाळा. शंभू कसा लिफ्टची वाट बघत बसतो बघितला का? कधी लिफ्ट येते, कधी खाली जातोय मी. इकडे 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 उघडली. हां इकडली, हां बरोबर, शाबास शाबास. चल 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 चल, हां चल, हां चल, हीच आहे हीच आहे. एवढं बरं कळतंय तुला. हां अरे शंभू, फॅन लावा. कसं कळतंय एवढ्या गोष्टी? लिफ्ट इथंच येते. चल हो, हा चल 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 रे पटकन चल, एक राऊंड माराय चल आणि घरी चल. चल इकडे बघ, इकडे बघ. बघ याचं चालूच आहे. काय बघतं काय माहिती, ह्याच्याला माहिती. बोब्या बोब्या इकडे नाही बाळा, तिकडे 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 चल. कुणाला बोलवतो? चल तिकडे इकडे इकडे इकडे. तर ते खेळतोय, तो ते खेळतोय. चल चल. चल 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 चल. हा चल चल, मी आहे, चल सोबत आहे, सोबत आहे मी, चल. अरे चल चल चल, सवय लागली पाहिजे ना तुला. ए हा हा चल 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 पुढं चल चल, शाबास. काय नाही, चल उठ उठ, चल चल तिकडे चल, घाबरू नको. बाबड्यासारखं शिकायचं तू, चल. बाबड्या का चालतो निवांत. हा चल चल चल, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
इकडे बघ शंभू. चल चल चल, बरं इकडे चल, चल उलट चल आता, इकडे चल, इकडे चल. थांब की ए, ते बघ काय दिसलं आता. चल मार उडी आणि चल. हा चल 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 चल. काय दिसलं काय माहिती त्याला, सारखं त्या कुत्र्याच्या मागं पळतंय. हा चल चल पुढं, टाइमपास करू नको. हा चल चल. अरे काय शंभू तू कसं काय करतो बाबा, अवघडच आहे. चल इकडे चल. हा चल, टाइमपास करते विनाकारण. चल निघाला बघ कुठं तरी. कोणाला बघतय? ए तिकडे कुठं परत? अवघड आहे बाबा तुझं खरंच. शंभो बाळा असं नाही करायचं. चल हा चल वरती चल, वरती वरती वरती, घरी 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 चल. नाही, तूच चल आता. काय तूच असं, मला तर असं वाटतंय आता मी तूच आणतोय मला फिरायला. ते बघ. हा चल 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 चल, कुठं चालायचं पटकन चल आणि घरी चल वरती. हा हा चल. हा ठीक आहे, चला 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 चला. अरे उठ. बरोबर, आता आता ओळखलंस, आता कळलं तुला इकडंच आहे बोव्या म्हणून, तेवढं बरं कळतं तुला. चल हिरो, अ हिरो, तिकडे बुब्या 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 तिकडे चल चल चल, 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 बुब्या तिकडे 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 तिकडे, हा तिकडे बरोबर. चल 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 चल, तिकडेच आहे, चल. मलाच फिरवतो आता, चल.
हां ठीक आहे ठीक आहे, चल इकडेच आहे, इकडेच आहे. शाबास शाबास. आता कसा चालतोय फास्टमध्ये. चल. आज बुब्याच नाही, आज तुझा पोपट झाला. बुब्या नाही आज, बुब्या नाही आज, नाही शंभू नाही आज तो बुब्या नाही बाळा. दिसला काय कुठं? दूर येते, दूर येते शंभू. चल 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 चल. लिफ्ट पशी जाईन आणि परत रिटर्न फिरन आता. लिफ्ट लिफ्ट बोलू का पाटील? लिफ्ट बोलू? हा इकडे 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 लिफ्ट, इकडे इकडे ये ये बोलवतो. हां स्वतःहून निघाला आज. अरे अरे थांब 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 थांब, बोलवली बोलवली. चल उठ आहे, उठ चल. लोक आली लिफ्ट आली. अरे लिफ्ट आली म्हणा. चल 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 चला. लागतं यायचंच नसतं याला. हे का, हाय का, हाय बघ कसा करतोय, कसं कसं करतोय. आता काय हे हिरो शंभू झालं फिरून, बस झालं बस झालं, बस बस बस. चला लिफ्ट आली. चला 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 चला, आलं घर आलं. इकडे इकडे त्या बघ त्या बघ. हे चॅप्टर हे तुझं आपलं नाटकच झाले दररोजचं. बस इथं थांब, इथं इथं थांब, इथं थांब, थांब इथं थांब, जाऊ नको कुठं शंभू. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ, यायचंच नाही ह्याला. घेऊनच जाणार तुला, घेऊनच जाणार तुला घरात. अरे थांब की. काय म्हणतो ऋषभ?